जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे गणेश जयंतीनिमित्त भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे भोसरे मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी बदला देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे भोसरे मैदानाच्या सेमीच्या चिठ्ठ्याच काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडका विठ्ठल नाना बुतकर यांच्या बदलाची व नांदेड सिटीच्या भारतची गाडी ही सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नवीन खरेदी म्हणजेच बदलाला व नांदेड सिटीच्या भारतला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.